पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि पुण्याच्या आजूबाजूची जी खेडी आहेत, तालुके आहेत, त्यामध्ये आत्ता सध्या जर आपण बघायला गेलं तर जमीन हा खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे किंवा जसे जसे म्हणजे दिवस वाढत आहेत तसे जमिनीचे रेटसुद्धा वाढत आहेत आणि त्याच्यामध्ये फसवणूकसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि खेड तालुक्यातील एक असाच किस्सा विजयकुमार पिरंगुटे यांच्यासोबत झालेला आहे आणि माझ्यासोबत विजयकुमार पिरंगुटे आहेत, त्यांच्याशीच आपण बातचीत करूयात नेमका प्रकार काय घडलेला आहे. सर नमस्कार, काय नेमका प्रकार तुमच्या बाबतीत घडलेला आहे?
सर, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की माझी चिंबळी या ठिकाणी, चिंबळी तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी गट नंबर दोनशे बावन्न इथं माझी प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीवर सातबाराला इतर हक्कामध्ये गणपत केदारी यांचं नाव पोकळीचं राहिलेलं आहे.
बर,
आमचा व्यवहार तो आमच्या वडिलांनी जो केला होता त्यांच्याबरोबर तो एकोणीसशे ब्यान ब्याऐंशी साली पूर्ण झालेला आहे. त्यांची जी अमाऊंट होती त्यांना ती परत देऊन नऊ नऊ ब्याऐंशी रोजी व्यवहार संपवला. परंतु सरकारी अधिकाऱ्यांच्याकडून किंवा तलाट्यांच्याकडून त्यांना विनंती करूनही त्या ठिकाणी आमचं पोकळीचं नाव तसंच ठेवण्यात आलं आणि ते सातबारावर राहिल्यामुळे त्यांचे वारसदार आत्ता आमच्या जमिनीवर त्या पोकळीच्या नावाच्या आधाराने ताबा मारण्याचा प्रयत्न करतात. आमची कोर्टात केसही चालू आहे, तरीसुद्धा दहा पाच दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अनलिगली खेड पुणे तीन या ठिकाणी डॉक्युमेंट मारलेलं आहे. बिनताब्याचं डॉक्युमेंट, याला कुठलाही पुरावा नाही, त्याला कुठलाही आधार जोडलेला नाही किंवा आमच्या वडिलांच्या बरोबर झालेलं साठेखतसुद्धा त्याला जोडलेलं नाही आहे. केवळ पोकळीचं नाव आहे ह्या नावाच्या आधारे असे डॉक्युमेंट मारून सरकारी अधिकारी किंवा राजकीय हस्तक्षेपसुद्धा असण्याची शक्यता आहे. त्याशिवाय अशा गोष्टी अलीकडं होत नाहीत आणि असं करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्रास दे देणे आणि त्यांच्या जमिनी हडप करणे असं सर्रास चाललेलं आहे. याचा मी एक
बळीचा बकरा,
बळीचा बकरा, थोडक्यामध्ये मी एक बळीचा बकरा आहे आणि हे आम्हाला वारंवार त्रास दिला जातो. आमच्या आत्तापर्यंत दोन तीन वेळा केसेस झाल्या, त्यासुद्धा आमच्या विरोधात गेल्या, परंतु प्रांताकडे जो आमचा निकाल झाला तो पूर्णपणे आमच्या बाजूनी होता. त्यानंतरचे जे निकाल झाले ॲडिशनल कलेक्टर किंवा ॲडिशनल कमिशनर, तर ह्यांनी सगळे अगदी थातूर मातूर ह्या पद्धतीने ते निकाल दिलेले आहेत. त्याचं म साध्या आपल्या मंडलाधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचे टिंगल केलेली आहे. आणि
म्हणजे हे जे खरेदी खत आता तुम्ही जे म्हणताय झालेलं आहे, तर या संदर्भात तुम्ही तिथल्या जे रजिस्ट्रार आहेत किंवा संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे का तुम्ही?
आत्ता जस्ट आत्ताच झालेलं आहे. मी त्यांच्यासाठी एक पत्र लिहिलेलं आहे आणि खेड खेड एक, खेड दोन आणि खेड तीन या तिन्ही उपनिबंधकांना मी पत्र देऊन अशा लिगली पुढच्या भविष्यामध्ये येणाऱ्या कारवाईला आपण थांबावं. भविष्यात ही खरेदी खतसुद्धा अशा पद्धतीने इलिगल पद्धतीने ते ते करू शकतात, याला आमचा विरोध आहे. आणि कृपया हा एक मी एक जरी असलो तरी अशा बऱ्याच केसेस घडत असतात, याला कुठंतरी आळा बसण्यासाठी सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि आमच्यासारख्यांची त्यातून सुटका करणं गरजेचं आहे.
एकंदरीत सर्व प्रकरण जर आपण पाहिलं तर जा ताबा एकाचं आणि खरेदी खत एकाच्या नावावर आहे आणि हे होत असताना रजिस्ट्रारनी जे रजिस्ट्रार होते, ज्या खरेदी ज्यांनी खरेदी खत करून दिलेलं आहे त्या खरेदी खत करताना ते पुरावे पाहिले नाहीत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथं उपस्थित होतोय. आणि सर्वसामान्य लोकांची अशीच फसवणूक होते आणि ह्याच्यापासून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या बा या माध्यमातून आज विजयकुमार पिरंगुटे यांनी ही जी आपण याला बाईट आपण पाहतोय ती दिलेली आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.